नमस्कार मंडळी, राम राम. ही बघा भाकरी, त्यावरती कच्च्या कैरीचा ठेचा, कांदा आणि हिरव्या मिरच्या. खूप मस्त लागतो हा ठेचा आणि झणझणीत होतो. तोंडाला चव नसेल तर हा एक उत्तम पर्याय आहे, कारण आता कैरी बाजारात उपलब्ध खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत. तर काही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक कच्ची कैरी घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात. यामध्ये तुम्ही सपक तिखट मिरची घेऊ शकता, कोथिंबीर, जिरं, शेंगदाणे, दहा लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ असं साहित्य घेतलं आहे. तर यामध्ये तुम्ही शेंगदाण्याऐवजी ओला नारळ पण वापरू शकता. अगदी घरात उपलब्ध होईल असं साहित्य आहे. आणि यानंतर आपल्याला या कच्च्या कैरीची पाठीमागचा भाग आणि साल पण काढून घ्यायची आहे. हे बघा, कैरी घेतली आहे मी हातामध्ये, खिसणी आणि स्लायसर पण घेतलं आहे. चाकूच्या सहाय्याने याचा पाठीमागचा भाग कापून घेते आणि स्लायसरच्या मदतीने याची स्ला साल आहे ती काढून घेणार आहे. ही बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित याची सर्व साल काढून घेणार आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने सर्व साल काढून घेऊया आपण. साल काढून झाल्याच्या नंतर ना आपल्याला याला खिसणीच्या सहाय्याने व्यवस्थित खिसून घ्यायचं आहे. हे बघा, साल काढून झाली आहे माझी पूर्ण आता आणि याला खिसणीच्या सहाय्याने खिसून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याचे छोटे छोटे काप पण करून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने सर्व खिसून घेतलं मी कैरी. हे बघा, खिसून झाली आपली आता कैरी. आणि दुपारी काही नसेल भाजीला तर ही एक नक्की ट्राय करून बघा. हे बघा, एक तवा ठेवला लोखंडाचा मी तापत आणि त्यामध्ये पहिलं शेंगदाणे भाजून घेते. सर्व शेंगदाणे असं डाग पडेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला व्यवस्थित. तवा एकदा गरम झाला ना त्यानंतर मीडियम फ्लेमवरती तुम्ही श सर्व शेंगदाणे भाजून घ्या, कारण हाय फ्लेमवरती भाजून घेतल्याना करपण्याची शक्यता असते. त्यासाठी मीडियम फ्लेम ठेवा गॅसची. शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजून झालेत. आता यामध्येच हिरव्या मिरच्या टाकायच्यात. तुम्ही दोन पद तुम्हाला तिखट जर जास्त नको असेल तर तुम्ही दोन पद्धतीचे म्हणजे दोन प्रकारच्या मिरच्या घेऊ शकता, सपक आणि तिखट दोन्ही मिक्स घेऊ शकता. मला झणझणीत ठेचा हवा आहे म्हणून मी तिखटच मिरची घेतली आहे. आणि मिरची पण मस्त असं आपल्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित परतून घेत आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे.
हे बघा, अशा पद्धतीने मिरचीवरती त्या लसणाच्या सात आठ दहा लसणाच्या पाकळ्या होत्या त्या पण टाकून घेतल्यात आणि तेल पण टाकून घेतलं आहे थोडंसं. मिरची व्यवस्थित भाजून घेण्यासाठी मस्त तेल टाकून आपल्याला आपली मिरची भाजून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घेते आहे. आता आपली मिरची मस्त भाजून झाली आहे. याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने मिरची भाजून झाली आहे आपली. आता आता एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आपल्याला. त्यामध्ये जे आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरची भाजलेली ते वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे तर खलबत्त्यात पण वाटू शकता. खलबत्त्यामध्ये तर एकच नंबर होईल. माझ्याकडे मोठा खलबत्ता नाही आहे म्हणून मी नाही वाटत आहे. मिक्सरमध्ये जाडसरच वाटणार आहे मी खलबत्त्यासारखा अगदी. आणि यामध्ये जिरं टाकून हे सर्व एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि जास्त नाही, असं बंद चालू करत आपल्याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे आणि जाडसर ठेवायचं आहे. हे बघा, जास्त
जास्त बारीक पण नाही करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने जाडसरच ठेवायचं आहे, कारण कैरी टाकून पण आपण एक वेळेस मिक्सरला लावून घेणार आहेत. व्यवस्थित कैरी पण टाकून घेऊया यामध्ये. कैरी टाकल्याच्या नंतर एक वेळेस आपण मिक्सरला फिरवून घेतो, त्यामुळे सर पहिल्यांदा जेव्हा फिरवतो तेव्हा हलकंसं फिरवून बंद करायचं आहे मिक्सर. आणि नंतर यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकते. हे बघा, अशा पद्धतीने. आणि याला एक वेळेस मिक्सरला परत फिरवून घेणार आहे. जास्त बारीक पण नाही करायचं आपल्याला. हे बघा, मस्तच एकच नंबर वाटलेला आणि खूप छान जाडसर जाडसर राहिलेला. अगदी आपण खलबत्त्यामध्ये वाटतो ना तशा पद्धतीचा झालेला आपला खरडा किंवा ठेचा म्हणा. आणि खूप मस्त दिसायला, म्हणजे सगळं सर्व एकजीव व्यवस्थित झालेलं. जिरं त्यामध्ये व्यवस्थित, आपली मिरची पण मस्त वाटलेली, कच्च्या कैरीचा पण चव खूप छान होती. आंबट, तिखट, शेंगदाण्याचा आपला क्रंचीनेस आणि जिऱ्याचा तो मस्त असा फ्लेवर खूप मस्त लागत होता. आणि भाजीची अजिबात गरज पडणार नाही जर हा अशा पद्धतीने तुम्ही ठेचा बन आणि नक्की ट्राय करून बघा.
बनवलात तर.
आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचं पण बटन दाबा, म्हणजे त्यामुळे काय होईल, ज्या काही मी रेसिपी बनवेल त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि त्यामुळे तुम्ही ती रेसिपी पाहू शकाल. आणि त्या रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक पण करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा ठेचा कसा वाटला. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि ही मराठमोळी रेसिपी कशी वाटली तुम्हाला? अगदी सोपी, सहज, कोणीही करू शकेल अशी ही रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.